स्पर्धेच्या युगात अनेक सोशल मीडिया पुढे जात असले तरी वाचकांना दैनिकात आलेली घटना हीच खरी वाटत असते. प्रिंट मीडियाला चांगले दिवस नक्कीच आजही आहेत, विषय भविष्यातही राहतील. ग्रामीण भागातील ज्या घडामोडींना आवाज उठवण्याचं काम खरे स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत प्रिंट मीडियानं केलंय. प्रिंट मीडियावर ग्रामीण भागातील जनतेचा विश्वास आजही कायम आहे आणि भविष्यातही राहील, असं मत विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा अमृतसागर दूध संघाचे अध्यक्ष वैभवराव पिचड यांनी आज निवांत क्षणी आढळा परिसरात सामाजिक कार्यकर्ते स्वातंत्र्य सेनानी दामू अण्णा सहाने यांच्या दशक्रिया विधीनिमित्तानं दैनिक समर्थ गावकरींनी प्रसिद्ध केलेल्या विशेषांकावर नजर टाकली तर सावरगाव पाट कार्यकर्त्यांसमोर चर्चा करत असताना त्यांनी हे वक्तव्य केलं. यावेळी त्यांनी दैनिक समर्थ गावकरीने आज प्रसिद्ध झालेल्या विशेषांकाचं वाचनही केले. Gavkari news bureau chief Datta Jadhav, Savargaon Pat.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.